नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, B.Ed admission process सुरू झालेली आहे आणि आता सेकंड राऊंड सुद्धा पब्लिश झालेला आहे आणि हे राऊंड अठ्ठावीस ते तीस या दरम्यान चालणार आहे. म्हणजे आज, उद्या आणि परवा तीन दिवस आहे आपल्याकडे. तर ज्या विद्यार्थ्यांचे सेकंड राऊंडला नंबर लागलेले आहे तर त्यांनी ॲडमिशन करून टाका आणि शेवटची तारीख त्याची तीस असणार आहे. तीस ऑगस्ट नंतर तुम्हाला ॲडमिशन मिळू शकणार नाही. त्यानंतर जे काही फर्स्ट राऊंडला ज्या विद्यार्थ्यांचे नंबर लागलेले होते परंतु त्यांनी ॲडमिशन केलेलं नाही तर त्या मुलांचे सेकंड राऊंडसाठी नंबर लागलेले नाही. तर याचं कारण काय होतं, तर ज्या मुलांनी रजिस्ट्रेशन करताना जो ऑप्शन फॉर्म भरलेला होता आणि त्या ऑप्शन फॉर्ममध्ये फर्स्ट प्रिफरन्स ज्या कॉलेजला टाकलेला होता तर त्या ठिकाणी त्यांचा नंबर लागलेला असेल, परंतु जर त्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी ॲडमिशन घेतलं नसेल तर त्यांचा सेकंड राऊंडसाठी विचार होणार नाही. त्यामुळे सेकंड राऊंडला त्यांचा नंबर लागलेला नाही. त्यामुळे बऱ्याच जणांचे नंबर लागलेले नाही, परंतु घाबरून जाण्याचं काही कारण नाही. आता थर्ड राऊंडसाठी परत रजिस्ट्रेशन फॉर्म अपडेट करणे, त्याचबरोबर ऑप्शन फॉर्म भरणे सुरू झालेलं आहे. लवकरात लवकर थर्ड राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरून टाका, म्हणजे ज्यावेळेस थर्ड राऊंड पब्लिश होईल तर त्यावेळेस आपल्याला आपला नंबर लागून जाईल. तर मित्रांनो, थर्ड राऊंड अतिशय महत्त्वाचा आहे, तर त्यामध्ये नंबर लागणं अतिशय गरजेचं आहे. त्यामध्ये जर नंबर लागला नाही तर नेमक्या जागा किती शिल्लक राहणार आहे फोर्थ किंवा इन्स्टिट्यूशनल लेवल राऊंडला, आणि त्यामध्ये तुमचा नंबर लागेल किंवा नाही हेही सांगता येत नाही. त्याचबरोबर अनेक महाविद्यालय ज्या काही जागा रिक्त असतात तर त्यासाठी फीज वाढवण्याचाही प्रयत्न करतात, तर त्यामुळे आपली अडचण त्या ठिकाणी होऊ शकते. म्हणून शक्यतो थर्ड राऊंडला जास्तीत जास्त कॉलेजला ऑप्शन द्या, म्हणजे कुठे ना कुठे तुमचा नंबर लागून जाईल. आणि त्याचबरोबर जे काही रजिस्ट्रेशन आहे तर ते लवकरात लवकर करा आणि ऑप्शन फॉर्म भरून टाका. तर मित्रांनो, एवढंच अपडेट या B.Ed admission process संदर्भातलं होतं. यामध्ये जे काही नवीन अपडेट येतील तर त्याची माहिती आपणास तात्काळ कळवण्यात येईल. धन्यवाद.